आणि वाघेश्वर केसरी किताबाची गदा एक नंबरच्या कुस्तीवरती वाघेश्वर स्वकाम सेवा व समस्त ग्रामस्थ चऱ्होली बुद्रुक यांच्या वतीनं वाघेश्वर महाराज चांदीची गदा कैलासवासी दादाराजे तापकीर पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस पाटील संघटना यांच्या स्मरणार्थ.
आणि कुस्तीला सुरुवात झाली. पंच म्हणून दमदार आमदार महेश दादा लांडगे, एकेकाळचे महान मल्ल, ज्या कुस्तीने खऱ्या अर्थानं देण दिलं, धाडस दिलं, लढण्याची ताकद दिली, असे आमदार महेश दादा लांडगे दादा स्वतः पंच म्हणून लाभलेले आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे. ओ, आणि कब्जा घेतला शिवराज राक्षेने. जसा देहाचा तसाच दिलाचा, त्याचं नाव शिवराज. डबल महाराष्ट्र केसरी या पुणे जिल्ह्याला दोन गदा मिळवून दिल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या 2022 आणि 23 ची, 23 आणि 24. सिकंदर, चला आत या सिकंदर. कब्जा घेतलेला आहे पैलवान शिवराज राक्षेने. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे आणि कुस्ती बरोबर मध्ये घेतली जाते. काही प्रेक्षकांना ती कुस्ती दिसत नाही. बरोबर मध्यंतर कुस्ती ती घेतली जाते. कुस्ती चालू झालेली आहे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेले आहे. वाघेश्वर महाराजांचा ही पावनभूमी. आणि पंचाचा निर्णय, शिवराज राक्षे विजयी. काका पवारचा पट्टा, शिवराज राक्षे विजयी झाला.
आणि विजय घोषित करतात आमदार महेश दादा लांडगे. बस हो, कौतुक आणि अभिनंदन आहे. आणि नुकतीच पुणे महानगरपालिकेमध्ये क्रीडाधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे.
धन्यवाद दत्ता चव्हाण. अतिशय तगडी कुस्ती आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विजयी झालेले आहेत. चला सिकंदर, आखाड्यात या. दत्ता चव्हाण आभारी.
सिकंदर शेख, प्रिंस कोहली पहलवान मैदान में आइए. या कुस्तीवरती वाघेश्वर स्वकाम सेवा व समस्त ग्रामस्थ चऱ्होली बुद्रुक यांच्या वतीनं चांदीची गदा या स्मरणार्थ ॲडव्होकेट विष्णू तापकीर, कैलासवासी शशिकांत अण्णा काकडे यांच्या स्मरणार्थ रोहिदास अण्णा काकडे, कैलासवासी गणपतराव काळजे यांच्या स्मरणार्थ रामलाल बापू काळजे.
सिकंदर पैलवान आत या. बरेच वेळ झालं मैदान थांबलेलं आहे, अनेक वेळा पुकार केलेला आहे. सिकंदर.
आला, आला.
आला.
आला.